सांगितलं, एक दिवसासाठी नव्हतं. आणि कोणतीही एक दिवस केलेली गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये अजिबात बदल करत नाही. ती रोज आणि सातत्य पाहिजे. मी 1967 दिवस झाले काल रोज संध्याकाळी आपल्या इंडियन आर्मी आणि पोलीस प्रशासनासाठी आदर व्यक्त करतो. फेसबुक लाईव्ह त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड पण झालेलं आहे. एक त्याचा मला फायदा पण होतोय. डिफेन्स सेक्टरमध्ये काय काय बदल होतात जे आतापर्यंत आपण म्हणजे आपल्याला बातम्या काय पाहायला मिळतात, हा काय बोलला, मग तो काय बोलला, म्हणून तो दुसऱ्याकडे जायचं, तो तुम्हाला हे बोलला, मग तो परत काहीतरी उत्तर देतो. एवढ्याच दिवसभर बातम्या पाहायला मिळतात. आपला देश कुठे चाललाय, काय चाललंय आपल्याला काहीच कळत नाही. मी स्वतः अकाउंटिंगचा मनुष्य आहे, स्वतः व्यापार केलेला आहे. जनधन योजनेमध्ये बँक अकाउंट कितीतरी कोटी, शेअर मार्केटमध्ये 2 ते 3 कोटी लोक होते, आता 14 ते 15 कोटी लोकांपर्यंत पोहोचलेले आहे. इन्कम टॅक्स पेअर 3 कोटींपर्यंत पोहोचले. GST collection ज्या दिवशी सुरू झालं तर आतापर्यंत ते दुप्पट झालेलं आहे. ही आकडेवारी आपल्याला माहितीच नाही. आणि आपण म्हणजे खरं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला देशासाठी तरी माहिती पाहिजे, आपला देश नक्कीच योग्य दिशेने चाललाय की नाही चाललाय. देवस्थानचं काम करताना जर तुम्ही माझी पोस्ट वाचता तर त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे देश, धर्म आणि परिवार. ही आपली परिभाषा पाहिजे. सगळ्यात पहिले देश, नंतर तुमचा धर्म, मग तुमचा परिवार. आणि देश कसा पाहिजे? इस्रायल सारखा. हमास आणि गाझापट्टी, गाझापट्टीची पट्टी करून टाकलेली, 75,000 लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आणि संपूर्ण असं समजा 75% तिथले संपूर्ण बिल्डिंग इस्रायलनी तोडून टाकलेलं आहे. फक्त एकच कारण आहे, त्यांच्या काही लोकांना बंधन केलं आणि इस्रायलवर हमला केला. भारतात हे होईल, पण केव्हा? आमच्यामध्ये तशी देशभक्ती पाहिजे, कारण आम्ही ज्या व्यक्तींना निवडून देतो ते सौम्य विचाराचे असतात, मग त्यांच्याकडून पण अपेक्षा तशीच ठेवावं लागेल. मी गाझापट्टी आणि इस्रायल या दोघं ज्या देश आहेत याच्यातल्या 10-10 टॉपच्या जे इंस्टाग्रामचे अकाउंट आहेत त्यांना फॉलो करतो. आपल्या देशात जे होतं त्यावर लक्ष तर ठेवाच, पण आजूबाजूला पण काय होतंय. आता पाकिस्तान हा आपल्यासाठी दुश्मन नावाची अवस्थेला गेलेली 22 मिनिटामध्ये त्याची हालत काढली गेली होती. आणि यातले सगळ्यात जास्त उत्पादन जे आहे हे भारतातले 75% लक्षात घ्या. त्याच्यापूर्वी भारताला सगळं आयात करावं लागायचं. आणि त्याचं आणखीन एक अडचण सांगतो, नुसतं आयात नाही करावं लागायचं. समजा आपण अमेरिकेकडून विमान घेतलं तर त्याला उडवण्याचा अधिकार आपल्याकडे राहत नाही. त्याची जी सिस्टम आहे जोपर्यंत अमेरिका ऍक्टिव्ह करत नव्हते तोपर्यंत आपल्याला ते विमान उडवता येत नव्हतं. आणि ही परिस्थिती होती. आज अशी परिस्थिती आहे. मी प्रत्येकाला सांगेल, आज खास 2-3 गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तन मन धन आपल्या प्रत्येक व्यक्तीजवळ पाहिजे. चांगलं शरीर, चांगले विचार आणि चांगला पैसा. मी आता या धार्मिक कामामध्ये फिरतो, अक्षरशः काही लोकांच्या घरची परिस्थिती इतकी खराब आहे पण तरी ते लोक काम करतायत. मी त्यांना सांगतो ते काम तर करच, पण तुझी परिस्थिती कशी बदलेल ते पण पहा. काय होतं आपल्याकडे ह्या गोष्टी आपण काय म्हणतो, हे धर्माला द्या, हे समाजाला द्या. अहो द्या केव्हा, तुमच्याकडे असेल तर. समजा मी म्हटलं द्या 1 लाख रुपये, देईल का कोणी? पण त्याच्याकडे ते लागेल. म्हणजे पहिले तुम्ही कमवायला शिका. या 3 गोष्टी आज शपथ घ्या, या 3 गोष्टी प्रत्येकाने स्वतःजवळ ठेवल्याच पाहिजे, मग तुम्ही देऊ शकता. मग त्याच्यात तुमचं शरीर आहे, तुम्ही शरीराने मदत करू शकता, मानसिक मदत करू शकता की बाबा संजय भाऊ हे बदल करा, असा कार्यक्रम करा. ते केव्हा सांगू शकतो आपण? आपली मानसिक स्थिती चांगली असेल आणि धन, पैसे देण्याची वेळ आली तर आपल्याकडे पैसा पाहिजे. प्रत्येकाला विनंती आहे, थोडे थोडे पाहिजे, 2000 5000 दर महिन्याला. मी तुम्हाला फसवतो असं समजा शेअर मार्केटमध्ये, आणि ते पण डिफेन्स सेक्टरमध्ये. आता डिफेन्स सेक्टर मी का सांगतो, मी सगळ्या त्याचा अभ्यास करत असतो, 5 वर्षापासून मी करतोय. 2000 कोटीचा एक्सपोर्ट होता भारताचा, आता तो 35,000 कोटीच्या पुढे गेलाय. म्हणजे किती पट वाढला ते गणित आहे. एक वंदे भारत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रेल्वेमध्ये 35 ते 40 रेल्वे आहेत वंदे भारत. भारतात राज्य आहेत 36, प्रत्येक राज्याला 10 पकडा, म्हणजे 350 वंदे भारत लागणार आहे. मग रेल्वेचा शेअर किती पट वाढणार आहे? आणि ही 1-2 वर्षाची इन्व्हेस्टमेंट नाही, पहिले लक्षात ठेवा, 5 वर्ष 10 वर्ष असं समजा. मी तर या मताचा आहे की तुम्ही असं हे झाड लावा की तुमच्या नातूंना कामात येणार आहे, तुम्हाला पण नाही, तुमच्या मुलांना तर अजिबात नको यायला, की तुमच्या नातू. हा आणखीन एक सांगतो, जगातलं सगळ्यात श्रीमंत असलेल्या व्यक्तींचा देश सिंगापूर आहे. सिंगापूरला ज्या दिवशी त्याचं बर्थ सर्टिफिकेट निघतं त्या दिवशी त्याचे वडील आणि आई त्याचं बँकेत खातं उघडतात आणि जसं जमेल त्याप्रमाणे त्याचे पैसे टाकत असतात. शिक्षणाला कामात येतात, नंतर त्यात काही उरले तर ते पैसे त्याच्या बाकीच्याही कामाला येतात. म्हणजे इन्व्हेस्टमेंटची तयारी 20-20 वर्ष 25-25 वर्ष आपण नेमकी इथं कमी पडतो. माझं म्हणणं आहे प्रत्येक माझा धर्म, माझा समाज, माझे मित्र परिवार, माझा परिवार हा गर्भ श्रीमंत पाहिजे. आणि थोडं तुम्ही पण या बाबतीत काळजी घ्या. खास करून महिलांना सांगेल, बँकेत ठेवू नका, सोनं अजिबात घेऊ नका. एक उदाहरण सांगतो, सेट टायरचं 8.5 रुपयाचा हा शेअर होता 1985 साली. आता ज्याच्याकडे तो आहे तो कमीत कमी त्याच्यावर मिळालेला डिव्हिडंड वगैरे सगळं पकडून 6 कोटी किंमत. मला सांगा, 1985ला सोन्याचा रेट काय होता ना आता काय? ते थोडे बदल करा आणि आपण तर श्रीमंत व्हा, आपल्या आजूबाजूच्या लोकांना श्रीमंत करण्याचा प्रयत्न करा. जय हिंद.
आरती उपस्थित आभार.